नमस्कार, मी ॲडव्होकेट विलास खिंडे, शिवा संघटना जिल्हाध्यक्ष लातूर. राष्ट्रीय ओबीसी हक्क परिषदेच्या माध्यमातून मुंबईला 7 ऑक्टोंबर 2025 रोजी प्रचंड भव्य असं धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. सकाळी ठीक 11 वाजता त्या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानावर सर्व लिंगायत ओबीसी बांधवांना एकत्र यायचं आहे. त्याचं कारण काय, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत, तर हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या 81,000 लिंगायत बांधवाच्या आणि अन्य ओबीसी बांधवांच्या ज्या नोंदी सापडल्यात त्यानुसार सरसकट आम्हाला सगळ्या बांधवांना ओबीसीचं आरक्षण दिलं जावं. त्याचबरोबर खास करून लातूर जिल्ह्यामध्ये जे हिंदू लिंगायत ज्यांच्या टिशीवर आहे त्यांना नांदेडच्या धर्तीवर कोर्टातून त्या ठिकाणी आपल्याला ओबीसीचं आरक्षण मागायचं आहे. या गोष्टीसाठी सुद्धा या धरणे आंदोलनाची आपल्याला धरणे आंदोलनामध्ये आपली मागणी आहे. त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याला तुटपुंजा असं बजेट दिलं आहे, ते बजेट वाढवलं पाहिजे आणि त्याची ओबीसीची अटसुद्धा त्या ठिकाणी हटवली पाहिजे, ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी आमची आहे. आम्ही मागच्या 15 दिवसामध्ये लातूर जिल्ह्यातील शासकीय 10 तालुक्यामध्ये आमचा प्रवास त्या ठिकाणी झाला. आम्ही सर्व तालुक्यातल्या अनेक गावामध्ये ओबीसींना लिंगायत बांधवांना आव्हान केलं आहे की जास्तीच्या संख्येनं मुंबईच्या आझाद मैदानावर 7 तारखेला यावं, जेणेकरून आपल्याला ओबीसीच्या हक्काचं संरक्षण त्या ठिकाणी करता येईल आणि लिंगायत बांधवाच्या ज्या अनेक मागण्या आहेत आरक्षणासकट सर्व मागण्या त्या ठिकाणी मागण्यासाठी आपल्याला आझाद मैदानावर जायचं आहे. माझ्यासोबत शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नागनाथराव या ठिकाणी आहेत. आम्ही सुद्धा अनेक जागी प्रवास केला आहे. उदगीर तालुक्याचे आमचे शिवकांतांना मुळे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्यांनी पण आमच्यासोबत अनेक गावामध्ये प्रवास केला आहे. आम्ही सर्व बांधवांना जिल्ह्यातल्या विनंती करतो की आपण जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. नमस्कार.